मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच काही तुमच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks. असाच माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपल्या गावांच्या बी भरपूर तुम्ही कमेंट्स केल्या, धन्यवाद. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्रीमद् भागवत गीतेचा अध्याय पंधरा आणि सोळा. मग दोनच राहतील आपले, सतरा आणि अठरा. अठरा अध्याय झाले म्हणजे आपले पुरे संपूर्ण भागवतगीता आपली ऐकली जाईल. त्याच्यापुढे आपण तुम्ही कमेंट्स करा, देवी भागवत पुराण ऐकायचे, दुर्गा सप्तशतीचे पाठ, सिद्धकुंजिका स्तोत्र, नवचंडीचे पाठ कोणते ऐकायचे असतील तशा कमेंट्स कराव्या. कुलदेवताचे मंत्र लगातार अखंड जपनाम काहीतरी आपण नवरात्रीसाठी चांगलेच ऐकूया, म्हणजे ज्याच्याने आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होईल. आता अध्याय पंधराव्याला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. सर्वजणांनी, जेवढ्या बी जणांनी भागवतगीता ऐकली त्यांचा पितृदोष नक्की कमी होईल. पण आता शनिवार आणि रविवारी हा उपाय नक्की करावा. तर तो उपाय आहे, आपल्या आंघोळीच्या पाण्यात आपल्याला काळे तीळ टाकून स्वच्छ आंघोळ करायची आहे. दक्षिण दिशेकडे मूठभर तीळ हातात घ्यायचे, काळे आपल्या पितृंच्या नावाने दक्षिण दिशेकडे थोडे टाकून द्यायचे आहे. आणि तालाब नदीकडे आपल्याला लांब वातीचा दिवा पितृंच्या नावाचा काळी तीळ टाकून लावायचा आहे. शनिवारी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लांब वातीचा दिवा लावायचा आहे, पिंपळाला पाणी अर्पण करायचं आहे. आता वर्षातून हा शेवटचा दिवस आहे शनिवारचा पितृपक्षाचा, तर आपण असे काळे तीळ अर्पण केले तर साडेसातीसुद्धा कमी होईल आणि शनीचा प्रभाव कमी होतो. आणि पितृपक्षामध्ये जर आपण काळे तीळ पिंपळाच्या वृक्षाला अर्पण केले तर पितृलोकात जे यम यातना होतात, यमदूत आपल्या पितरांना यातना देतात, तर त्या शंभर पिढींच्या यातना कमी होतात. याच्याने पितरांना चांगली सद्गती प्राप्ती होते. म्हणून पिंपळाच्या झाडाची खूप चांगली पूजा करावी. तर शनिवार येतच आहे, शनिवारी अशी पूजा करे करावी. रविवारी पिंपळाच्या झाडाखाली जात नाही. रविवारी जर जायचं पण आहे तर हातात तुम्हाला एक प्लेट, त्या प्लेटमध्ये साखर ठेवावी लागेल. साखर जर ठेवली तर दरिद्रता आपल्यासोबत येत नाही, लक्ष्मीच आपल्यासोबत येते. जो कोणी पिंपळाच्या झाडाखाली जातो दिवा लावायला, जल अर्पण करायला, तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सोबत तेथे पितृंचा पण वास आहे, तर पितर पण येतात. पण आपल्याला रविवारी जर गेले तर तेथे दरिद्रताचा वास राहतो. फक्त रविवार असा आहे की तेथे अदरिद्रता वास करते. म्हणून साखर घेऊन गेले तर दरिद्रताला साखर आवडत नाही, तिला कटकट भांडणं आवडतात. साखर राहिली तर लक्ष्मी आपल्यासोबत येते. जर तुम्ही गेले रविवारी तर साखर हातात घेऊन जा वाटीमध्ये थोडीशी. आता आपण अध्यायाला सुरुवात करूया. ह्या दोन तीन उपाय नक्की करा. आपल्या दरवाजा, मुख्य दरवाजावरून बी सात वेळा काळे तीळ ओवाळून फेकून द्या, जेणेकरून आपल्या घरातील नजर दूर होईल आणि कसाही पितृदोष असेल तर तो सुद्धा नाहीसा होईल. अजून काही उपाय असतील मी तुम्हाला सांगेल. आता चार पाच उपाय घरगुती हे सांगितले. अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमो नमः.
भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आदी पुरुष परमेश्वर रूपी मूळ असलेल्या ब्रह्मदेव स्वरूप मुख्य फांदी असलेल्या ज्या संसाररूपी अश्वत्थ वृक्षाला अविनाशी असे म्हणतात. अश्वत्थ वृक्ष म्हणजे पिंपळाचे वृक्ष हे अविनाशी म्हणतात. तसेच वेद ही ज्याची पाने म्हटली गेली आहेत. पिंपळाच्या वृक्षाला वेदांची पाने म्हटली गेली आहे, वेद असे नाव दिले गेले आहे. त्या संसाररूपी वृक्षाला जो पुरुष मुळासहित तत्वतः जाणतो, जो पिंपळाची वृक्षाची पूजा खूप मनापासून आत्मापासून करतो, त्याला पितृदोष लागत नाही, त्याच्यावर पितृ लवकर प्रसन्न होतात. त्या वेदांचे तात्पर्य जाणणारा हा अध्याय आहे. पिंपळाच्या वृक्षाची कशी सेवा करावी असे भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे. मग त्या संसार वृक्षाच्या तिन्ही गुणरूपी पानांना वाढलेल्या तसेच विषयभोगरूप अंकुराच्या देव मनुष्य आणि पशु पक्ष्यांदी योनिरूप फांद्या खाली वर सर्वत्र पसरल्या आहेत. तसेच त्या मनुष्य योनीत कर्मानुसार बांधणारी अहता आणि ममता आणि वासनारूपी मुळेही खाली व वर सर्व लोकात व्यापून राहिली आहे. या संसार वृक्षाचे स्वरूप जसे सांगितले आहे तसे येथे विचारकाळी आढळत नाही, कारण यांचा आदी नाही, अंत नाही, तसेच यांची उत्तम प्रकारे स्थिरता सुद्धा नाही. म्हणून या अहता ममता आणि वासनारूपी अतिशय घट्ट मुळे असलेल्या संसाररूपी अश्वत्थ वृक्षाला बळकट वैराग्य आणि शस्त्राने कापून कोणी टाकत नाही. या प्रकारे आपण या पिंपळाच्या वृक्षाची सेवा करावी. पिंपळाच्या वृक्षाला पाण्यामध्ये थोडी साखर घालून जर अर्पण केले तर आपल्यावर महालक्ष्मी खूप प्रसन्न होते. पिंपळाच्या झाडाखाली गीतेचा सातवा नाही तर अकरावा अध्याय, विष्णू सहस्र नावाचा जप या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत जर सेवा केली, मुंग्यांना साखर दिली तर करोडो लोकांना अन्नदान आणि जलदान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. त्यानंतर त्या परम पदरूप परमेश्वराच्या चांगल्या प्रकारे आपण सेवा केली असे समजले जाते. जेथे गेलेले पुरुष संसारात परत येत नाही आणि ज्या परमेश्वरापासून या प्राचीन संसार वृक्षाची प्रवृत्ती परंपरा विस्तार पावली आहे त्या आदी पुरुष नारायणाला मी शरण आलेली आहे अशा दृढ निश्चयाने त्या परमेश्वराचे मनन आणि निधिध्यासन केले पाहिजे. ज्याचे मान व मोह नष्ट झाले, ज्यांनी आसक्तरूपी दोष जिंकला, ज्याची परमात्म्याच्या स्वरूपात नित्य स्थिती असते आणि ज्याच्या कामना पूर्णपणे नाहीशा झाल्या आहेत, ते सुख दुःख नावाच्या द्वंद्वापासून मुक्त झालेले ज्ञानीजन त्या अविनाशी परमपदाला पोचतात. ज्या परमपदाला पोचल्यावर माणसे फिरून या संसारात येत नाही, त्या स्वयंप्रकाशी परमपदाला ना सूर्य प्रकाशित करू शकतो ना चंद्र ना अग्नी. तेच माझे परमधाम आहे. या देहात असणारा हा सनातन जीवात्मा माझ्यातच अंश आहे आणि तोच प्रकृती स्थित मनाला आणि पाची इंद्रियांना आकर्षित करतो. वारा वासाच्या वस्तूतून वास घेऊन स्वतःबरोबर नेतो. तसाच देहादिकांचा स्वामी जीवात्माही ज्या शरीराचा त्याग करतो त्या शरीरातून मन सहित इंद्रिय बरोबर घेऊन नवीन मिळणाऱ्या शरीरात जातो. हा जीवात्मा कान, डोळे, त्वचा, जीभ, नाक आणि मन यांच्या आश्रयाने विषयांचा उपभोग घेतो.
शरीर सोडून जात असता किंवा शरीर राहत असता किंवा विषयांचा भोग घेत असता किंवा तीन गुणांनी युक्त असता त्या आत्मस्वरूपाला अज्ञानी लोक ओळखत नाही. केवळ ज्ञानरूपी दृष्टी असलेले विवेकी ज्ञानीच तत्व ओळखतात. योगीजन आपल्या हृदयात असलेल्या या आत्म्याला प्रयत्नानेच तत्वता जाणतात, परंतु ज्यांनी आपले अंतःकरण शुद्ध केले नाही असे अज्ञानी लोक प्रयत्न करूनही आत्म्या स्वरूपाला जाणत नाही. सूर्यामध्ये राहून जे तेज सर्व जगाला प्रकाशित करते तेच तेज चंद्रात आहे आणि तेच जे तेज अग्नीत सुद्धा आहे, ते माझेच तेज आहे असे तू जाण, असे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले. जे काही तेज आहे सर्व जगाला प्रकाशित करणारे चंद्रामध्ये, सूर्यामध्ये, अग्नीमध्ये, तिघींमध्ये बी संपूर्ण तेज माझे आहे असे तू जाणून घे. आणि मीच पृथ्वी शिरून आपल्या शक्तीने सर्व भूतांना धारण करतो आणि रसरूपी अर्थात अमृतमय चंद्र होऊन सर्व वनस्पतीचे पोषण करतो. मीच सर्व प्राण्यांच्या शरीरात राहणारा प्राण, अपान यांनी संयुक्त वैश्वानर अग्निरूप होऊन चार प्रकारचे अन्न पचवतो. मीच सर्व प्रकारच्या हृदयात अंतर्यामी आणि स्मृती होऊन राहिलेला आहे. सर्व काही तू चंद्र, सूर्य, अग्नी सर्व काही तू मलाच जाणून घे. माझ्यापासूनच सर्व स्मृती, ज्ञान, अपोहनही होतात. सर्व वेदांकडून मीच जाणण्यास योग्य आहे. तसेच वेदांताचा कर्ता, वेदांना जाणणारा सुद्धा मीच आहे. या विश्वात नाशवान आणि अविनाशी असे दोन प्रकारचे पुरुष आहेत. त्यामध्ये सर्व भूतमात्राची शरीरे हा नाशवान आणि जीवात्मा हे अविनाशी म्हटला गेला आहे. परंतु या दोन्हीपेक्षा उत्तम पुरुष तर वेगळाच आहे, जो तिन्ही लोकात प्रवेश करून सर्वांचे धारण पोषण करतो. याप्रमाणे तो अविनाशी परमेश्वर आणि परमात्मा असा म्हटला जातो. कारण मी नाशवान आणि पूर्णपणे जडवर्ग क्षेत्रापासून पूर्णपणे पलीकडचा आहे आणि अविनाशी जीवात्मापेक्षाही उत्तम आहे, म्हणून लोकात आणि वेदांतात पुरुषोत्तम नावाने प्रसिद्ध आहे. हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, जो ज्ञानी पुरुष मला अशा प्रकारे तत्वत्व पुरुषोत्तम म्हणून जाणतो तो सर्वज्ञ पुरुष सर्व रीतीने नेहमी मला वासुदेव परमेश्वराला भरतो भजतो. हे निष्पाप भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, असे हे अतिरहस्यमय गुप्तशास्त्र मी तुला सांगितले. याचे तत्व ज्ञान करून घेतल्याने मनुष्य ज्ञानवान आणि कृतार्थ होतो. असा हा पंधरावा अध्याय होता. पुरुषोत्तम योग, कृष्ण आणि अर्जुनचा संवादमधला पंधरावा अध्याय होता. तर मी तो तुम्हाला श्रवण करवला. आता आपण सोळाव्या अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अध्याय सोळा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, भयाचा संपूर्ण अभाव, अंतःकरणाची पूर्ण निर्मळता, तत्वज्ञानाकरता ध्यान योगात निरंतर दृढ स्थिती आणि सात्विक दान, इंद्रियांचे दमन, भगवान देवता आणि गुरुजनांची पूजा तसेच अग्निहोत्र इत्यादी उत्तम कर्माचे आचरण त्याचप्रमाणे वेदशास्त्राचे पठण पाठन, भगवंताच्या नावाचे व गुणांचे कीर्तन, स्वधर्माचे पालन करण्यासाठी कष्ट सोसणे आणि शरीर इंद्रियांसह अंतःकरणाची सरलता, काया वाचा मनाने कोणालाही कोणत्याही प्रकाराने दुःख न देणे, यथार्थ व प्रिय भाषण, आपल्यावर अपकार करण्यावरही न रागवणे, कर्माच्या ठिकाणी कर्तेपणाच्या अभिमानाचा त्याग, अंतःकरणात चंचलता नसणे, कोणाचीही निंदा वगैरे न करणे, सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी निर्हेतुक दया, इंद्रियांचा विषयांशी संयोग झाला तरी त्याच्याविषयी आसक्ती न वाटणे, कोमलता, लोकविरुद्ध व शास्त्रविरुद्ध आचरण करण्याची लज्जा, निरर्थक हालचाली न करणे, तेज, क्षमा, धैर्य, बाह्य शुद्ध, कोणाविषयी शत्रुत्व न वाटणे आणि स्वतःविषयी मोठेपणाचा अभिमान नसणे, ही सर्व भारता अर्थात भरतवंशी अर्जुना दैवी संपत्ती घेऊन जन्मलेल्या माणसांची लक्षणे आहेत. हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना, ढोंग, घमेंड, अभिमान, राग, कठोरपणा आणि अज्ञान ही सर्व आसुरी संपत्ती घेऊन जन्मलेल्या पुरुषांची ही संपूर्ण लक्षणे आहेत. दैवसंपदा मुक्तिदायक आणि आसुरी संपदा बंधनकारक मानली गेली आहे. म्हणून हे पांडवा अर्थात पांडुपुत्र अर्जुना, तू शोक करू नको, कारण तू दैवी संपदा घेऊन जन्मलेला आहेस. म्हणून या जगात मनुष्य समुदाय दोन प्रकारचे आहेत, एक दैवी प्रकृतीची आणि दुसरी आसुरी प्रकृतीची आहे. त्यापैकी दैवी प्रकृतीची विस्तारपूर्वक सांगितली आहे. आता तू आसुरी प्रकृतीच्या मनुष्य समुदायाबद्दल माझ्याकडून ऐकून घे. असुरी स्वभावाचे लोक कसे असतात? असुरी स्वभावाचे लोक प्रवृत्ती आणि निवृत्ती दोन्हीही जाणत नाही. त्यामुळे त्यांच्या ठिकाणी अंतर्बाह्य शुद्धी असत नाही, उत्तम आचरण असत नाही आणि सत्य भाषण सुद्धा असत नाही. ते असुरी स्वभावाचे मनुष्य असे सांगतात की हे जग आश्रयरहित सर्वथा खोटे आहे आणि ईश्वरशिवाय आपोआप केवळ स्त्री पुरुषांच्या संयोगातून उत्पन्न झाले. म्हणून केवळ काम हेच त्यांचे कारण आहे, त्याशिवाय दुसरे काय आहे? या खोट्या ज्ञानाचा अवलंब करून त्यांचा स्वभाव नष्ट झाला आहे. आणि ज्यांची बुद्धी मंद आहे असे सर्वांवर अपकार करणारा क्रूरकर्मी मनुष्य केवळ जगाच्या नाशाला समर्थ होतो. ते दंभ, मान आणि मंद यांनी युक्त असलेल्या मनुष्य कोणत्याही प्रकारे पूर्ण न होणाऱ्या कामनाचा आश्रय घेऊन अज्ञानाने खोटे सिद्धांत स्वीकार करून भ्रष्ट आचरण करीत जगात वावरत असतात. तसेच ते आमरमणात असंख्य चित्ताचे ओझे घेतलेले, विषयभोग भोगण्यात तत्पर असलेले, हाच काय तो आनंद आहे असे मानणारे असतात. शेकडो आशांच्या पाशांनी बांधले गेलेले ते मनुष्य काम क्रोध बुडून जाऊन विषयभोगासाठी अनयाने द्रव्यादी पदार्थाचा संग्रह करण्याचा प्रयत्न करीत असतात. हे विचार करतात की मी आज हे मिळवलेले आणि आता मी हा मनोरथ पूर्ण करीन. माझ्याजवळ हे इतके द्रव्य आहे आणि पुन्हा सुद्धा हे मला मिळेल. या शत्रूला मी मारले आणि त्या दुसऱ्या शत्रूंनाही मी मारेन. मी ईश्वर आहे, ऐश्वर भोगणार आहे. मी सर्व सिंधूंनी युक्त आहे आणि बलवान तसा सुखी आहे. अज्ञ अनेक चित्त विभ्रांता मोह जाल समळंता प्रसक्ता काम भोगुष्य पंतती नरुकेशु. मी मोठा धानिक आणि मोठ्या कुळात जन्मलेला आहे. माझ्यासारखा दुसरा कोण आहे? मी यज्ञ करीन, दाने देईन, मजेत राहीन. अशा प्रकारे अज्ञानाने मोहित झालेले अनेक प्रकारांनी भ्रांतचित्त झालेले, मोहांच्या जाळ्यात अडकलेले आणि विषयभोगात अत्यंत आसक्त असे आसुरी लोक महा अपवित्र नरकामध्ये पडतात. ते स्वतःला श्रेष्ठ मानणारे घमंडखोर लोक धन आणि मान यांच्या मदाने उन्मत्त होऊन केवळ नावाच्या यज्ञाने पाखंडीपणा शास्त्रविधिवत यज्ञ करतात. हे ते अहंकार, बळ, घमंड, कामना आणि क्रोधादिकांच्या आहारी गेलेले आणि दुसऱ्यांच्या निंदा करणारे पुरुष आपल्या व इतरांच्या शरीरात असलेले मज आत्म्य याचा द्वेष करणारे असतात. त्या द्वेष करणाऱ्या पापी क्रूर कर्म करणाऱ्या नराधमांना मी संसारात वारंवार असुरी योनीत टाकतो. हे कौतिका अर्थात कुंतीपुत्र अर्जुना, ते मूळ मला न प्राप्त होता जन्मोजन्मी असुरी योनीतच जन्मता, उलट त्याहून अतिनीच गतीला प्राप्त होतात, अर्थात घोर नरकात पडतात. काम, क्रोध आणि लोभ या तीन प्रकारची नरकाची द्वारे आत्म्याचा नाश करणारी अर्थात त्याला अधोगतीला नेणारी आहेत. म्हणून त्या तिन्ही लोकांचा त्याग करावा. हे कार्तिका कुंतीपुत्र अर्जुना, या तिन्ही नरकाच्या द्वारापासून मुक्त झालेला पुरुष आपल्या कल्याणाचे आचरण करतो, त्याने तो परमगती मिळवतो, अर्थात मला येऊन मिळतो. जो मनुष्य शास्त्राचे नियम सोडून स्वतःच्या मनाला वाटेल तसे वागतो त्याला सिद्धी मिळत नाही, परमगती मिळत नाही आणि सुखही मिळत नाही. असा हा अध्याय कृष्ण आणि अर्जुन संवादचा अध्याय सोळावा होता. तर मी तो तुम्हाला ऐकवला. तर मला अशी आशा आहे की पंधरा आणि सोळा अध्याय दोघे आवडले असतील. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त जणांना व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या गावाचे नाव या ओम नमो भगवते वासुदेवाय नमा, हर हर महादेव नक्की करा. जय श्री महाकाल.